रामकृष्ण हरी मंडळी, अनेकदा गृहकर्ज घेताना आपण व्याजदराची पुरेपूर चौकशी करून कर्ज घेतो आणि कर्ज घेतल्यानंतर आपल्या व्याजदरामध्ये या हप्त्याच्या कटौतीमध्ये वाढ होते आणि त्यानंतर आपल्याला कळतं की हे बदलतं व्याजदर आहे. तर हे का होतो? तर हे होतो पी एल आर या धोरणामुळे, म्हणजे प्राईम लेंडिंग रेट्स. वर्ष दोन हजार तीनमध्ये आर बी आयने प्राईम लेंडिंग रेट्स हा धोरण आणला आणि त्यामुळे बँकांना आणि वित्त संस्थांना त्यांचा पी एल आर रेट हा ठरवण्याचा त्यांना स्वतंत्रता दिली गेली. पी एल आर अर्थातच आर बी आयच्या रेपो रेट्सवर बँक किंवा वित्त संस्थांकडून आकारलेला त्यांचा मार्जिन असतो, ज्यात त्यांचा खर्च आणि त्यांचा नफा समाविष्ट असतो आणि रेपो रेट्सवर आधारित असल्याने तो प्रत्येक वेळोवेळी बदलत असतो आणि त्यामुळे आपल्या गृहकर्जाचा हप्ता देखील बदलत असतो.